नमस्कार शेतकरी मित्रांनो, Khandani shetkari यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत 16 सप्टेंबर वार मंगळवारचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. येवला आंध्रसूल आवक 2000, किमान दर 250, कमाल दर 1213, सर्वसाधारण दर 950 रुपये क्विंटल. लासलगाव विंचूर आवक 2500, किमान दर 300, कमाल दर 1414, सर्वसाधारण दर 1210 रुपये क्विंटल. चांदवड आवक 5100, किमान दर 401, कमाल दर 1401, सर्वसाधारण दर 1090 रुपये क्विंटल. मनमाड आवक 1200, किमान दर 300, कमाल दर 1275, सर्वसाधारण दर 1000 रुपये क्विंटल. पिंपळगाव बसवंत आवक 11,700, किमान दर 400, कमाल दर 1751, सर्वसाधारण दर 1150 रुपये क्विंटल. पिंपळगाव सायखेडा आवक 2960, किमान दर 700, कमाल दर 1400, सर्वसाधारण दर 1100 रुपये क्विंटल. देवळा आवक 5340, किमान दर 200, कमाल दर 1360, सर्वसाधारण दर 1100 रुपये क्विंटल. धन्यवाद.